मित्रांनो नमस्कार. सुकाळे गोट फार्मचे ओनर रोहित सुकाळे सर सध्या आहेत पंजाबमध्ये. टॉप क्वालिटी बिटल शेळ्या, पाटी, बोकड खरेदी चालू आहे. काही खरेदी झालेली आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आणि आपल्यापैकी ज्यांना कोणाला टॉप क्वालिटी बिटल शेळ्या, पाटी, बोकड बुकिंग करायचे असल्यास रोहित सुकाळे सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे पहा, ही खरेदी झालेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण शेळ्यांची. यामध्ये शेळ्या आहेत, काही पाटी आहेत. आदन पाटी, 2, 4, 6 आणि 8 दात झालेल्या शेळ्या. क्वालिटी आपल्या समोर आहे, पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height सर्व काही आपल्या समोर. मित्रांनो, ही खरेदी झालेली आहे. यामधल्या किंवा अशाच क्वालिटीच्या शेळ्या, पाटी किंवा बोकड आपल्याला पाहिजे असतील तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे रोहित सुकाळे सरांशी. मोबाईल नंबर आहे 9529655023. या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. सुकाळे गोट फार्म ओनर रोहित सुकाळे, लेंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. धन्यवाद.